Baby's Day Out, आमच्या बाळाची पहिली छोटीशी सहल. पहिली सहल म्हटलं की नेहमी स्पेशल असते ना. या इवल्याशा डोळ्यांनी काल पहिल्यांदा बाहेरचं जग बघितलं आणि त्याला हे जग बघताना पाहून मीच नव्याने जगत होते असं वाटत होतं. खरं तर या सहलीची जास्त गरज माझ्या मोठ्या बाळाला होती, पण काय करणार, बाहेर पाऊस, म्हणून म्हटलं काहीतरी इंडोर ॲक्टिव्हिटी हवी. म्हणून मग आम्ही नाशिकच्या या ठिकाणी गेलो होतो. हे ठिकाण कोणतं आहे मला नक्की कमेंट करून सांगा हां. मजा आली छान. नमस्कार, मी महिमा अमित, तुमचं माझ्या चॅनलवर मनापासनं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर माझ्या आयुष्यातले काही खास क्षण ठेवतीये. आम्ही बाळाचे फोटो काढण्यात मग्न होतो आणि बाळ आमचं झोपा काढण्यात. छान निवांत झोप बाळाला झोक्यात आणि आईबाबांच्या हातावरही येत असेल नाही का? धमाल, मस्ती, मजा. मीही खूप दिवसांनी काल बाहेर पडले. हे आमचं मोठं बाळ तर फार आनंदी होतं, कारण मम्मा बाबा खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र कुठेतरी फिरायला गेलो होतो. पावसाचं वातावरण. हां, आता तुम्ही म्हणाल की काय गं, बाळांना गार्डनमध्ये वगैरे न्यावं, पण म्हटलं ना की पावसामुळे आम्ही काहीतरी इंडोर ॲक्टिव्हिटीज केली. इथे मी म्हणते की खूप महाग आहे, खूप महाग आहे. शेवटी खाल्लंच आम्ही, पण आपण साधे मध्यमवर्गीय. आम्ही छान छान फोटोज काढले, <laughs> छान छान स्माईल दिली, छान छान पोज दिल्या आणि असा आमचा कालचा दिवस साजरा झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हीही तुमच्या बाळाला पहिल्यांदा कुठे घेऊन गेला होता या अशा सहलीला? मला कमेंट करून नक्की सांगाल हां.